मित्रांनो, आताच आपण आलो खाड्याच्या पाडा मैदानामध्ये आणि एक अ, प्रेक्षणीय फेरा आपल्याला बघायला भेटला, एक तुफानी फेरा बघायला भेटला. अ, दादांचा सुंदर होता आणि आपला मथुर एक हजार एक होता. अ, दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
ऋषी म्हात्रे.
अ, दादा कुठून आलेत आपण?
देवचा पाडा, पनवेल.
ओके. अ, दादा सुंदरबद्दल सांगा ना, कसं काय नियोजन झालं मथुरसोबत?
तर या काळ्याच्या पाड्या मैदानाला येणार होतो आम्ही, तर मथुरला पण फेरा मारायचा होता, मग तो फेऱ्याचं नियोजन झाला.
हम्म. हम्म. असं अ, फेऱ्याचं नियोजन म्हणजे कोणी केलं, कोणी कॉल वगैरे कोणी केला?
शुभमचा आणि आपलं म्हणजे चांगला मित्र आहे तो आपला, रोजचा बोलणं चालूच असतो.
असा. हम्म.
हम्म.
अ, दादा आज फेऱ्याबद्दल सांगा ना, कशी काय पळाली गाडी?
चांगली पळाली गाडी.
अ, नक्कीच, म्हणजे असं प्रत्येकाला वाटत असतं की कुठून कुठे तरी आपला पण मथुरमध्ये फेरा व्हायला पाहिजे होता, वाटत होतं का तुम्हाला असं?
आमची मथुर सोबत गाडी पण झालेली आहे.
अरे वा.
हम्म.
अ, कधी झालेली? मागच्या वर्षी?
ती शेलूला झाली होती इथेच ते कर्जतमध्ये.
ओके.
हम्म.
अ, दादा अगोदर आपण अ, विरोधामध्ये पळालेलं का आणि आज पैऱ्यामध्ये पळायला, कसं काय वाटतं आज?
हां. हम्म. काय नाही, एकदम मजेत.
अ, आणि आपल्या ब- बैलाबद्दल सांगा ना, कुठून घेतलेला सुंदर आपला?
सुंदर तिकडून सातारा कराड साईडून घेतला होता.
हम्म.
बैल पुण्यालाच असतो ठेवायला, कासार साईमध्ये.
हम्म. मग आता म्हणजे काय फक्त बिनजोडला उतरवलंय का आपण?
नाही, बैल बिनजोड सेकंद.
ओके, सेकंदामध्ये येऊन पलतं.
बैल. हां, सेकंद.
दादा थोडासा इतिहास सांगा ना आपल्याला सुंदरबद्दलचा.
इथेच बोला तर सगळे बिन बिनजोडला तर टॉपच्याच गाड्या केल्या सगळे मुंबईमध्ये.
हम्म, नेहमी आपल्याला बिनजोडला आणि घाटावरती कसं काय नंबर बिंबर?
हां, सेकंदाला पण आहेत, सहा सात बाईक आहेत त्याच्या. हम्म.
वा, म्हणजे सेकंदाला पण चांगला पळाला आणि आपल्या बिनजोडला पण.
हां,
अं, नियोजन वगैरे कोण करतं?
मी.
हम्म, कोणाच्या नावाने गाडी पलतं सांगा ना जरा.
आरुषी अरुण म्हात्रे देवचा पाडा आणि अमृता मारुती शितोले कासारसाई.
ओके. अं, दादा आज मथुरमध्ये फेरा पडला, एक अं, चांगली गाडीला स्पीड बघायला भेटली. आज फक्त फेरा पडला, येणाऱ्या कालामध्ये आपल्याला अं, हे दोन्ही नंदी एकत्र बघायला भेटतील का?
हां, शंभर टक्के भेटतील.
अं, कसं काय म्हणजे बघा, आज मथुरमध्ये पळाल्याच्या नंतर कुठेतरी थोडीशी थोडीफार चर्चा पण होते आणि आपल्या नंदीला म्हणजे असं ओल ओळख देखील निर्माण होते. तुमच्या नंदीची तर अगोदर पण घाटावरती पण ओळख आहे, बिनजोडला पण असतं, पण आज त्याच्यात मथुर फॅन्स पण अं, सामील असतील की नक्कीच आज आपल्या नंदीचा एक अं, चांगला फेरा पडला नाही का?
हां. हम्म.
मग अं, येणाऱ्या कालामध्ये किंवा आजच्या शर्यतीबद्दल सांगा ना, आज कसं काय नियोजन केलं तुम्ही?
बघू, आम्ही आता घरच्याच गाडीवर नाव देणार आहे, नाहीतर आम्हाला बैल पण आहे दुसरा.
हम्म. हम्म.
बघू जसं नाव फिरेल तसं.
याच्या व्यतिरिक्त कुठला बैल आहे आपल्याकडं?
आहे एक बैल आहे, चांगलाच बैल आहे, टॉपचाच आहे.
ओके, नाही म्हणजे घरात घरात
घरात तो बघा ना, पाठी आहे बघा सागर म्हणून.
ओके.
हां,
अं, दादा कसा पळतो तो बैल?
तो पण फुल स्पीडचा बैल आहे, गाडीवर पळतो दोन्ही.
आज आपण पब्लिकला टाकलेलं ना सुंदरला?
हां, पब्लिक पब्लिकनेच असतो नेहमी.
नेहमी पब्लिकलाच पळत. ओके.
हम्म.
पब्लिकला पण अं, पळाचा आणि घाटावरती म्हणजे दोन्हीकडे फरक आहे. मुंबईच्या पब्लिकमध्ये थोडासा अंतर आहे, कारण का मुंबईला जास्त पब्लिक असतं, अशामध्ये पब्लिकला ठाम राहतं का एकदम?
हा, पब्लिक हा म्हणजे अशी ते सगळे एकच नंबरच्या गाड्या झाल्यात त्याच्या.
हम्म.
हम्म.
आणि आता येणाऱ्या कालामध्ये मग कसं काय नियोजन करताय तुम्ही?
आता बैलाचा पायाचा प्रॉब्लेम होता, क्रॅक झाला होता बैल, तो हळूहळू बैल आता रिकवर होत आता मैदानात येतोय बैल.
हम्म. हम्म. म्हणजे येणाऱ्या कालामध्ये पण चांगले चांगले आपल्याला बिनजोड बघायला भेटेल आणि अं, एखाद्या मोठ्या मैदानामध्ये आपल्याला बघायला भेटेल का मथुर आणि सुंदर कधी?
हा, शंभर टक्के. नाही, भेटेल ना.
अं, नियोजन थोडंफार काही चालू आहे का?
नाही होईल, त्याचा काय विषय नसतो, तो आमचा रोजचाच आहे.
असं असं.
हम्म.
चालेल दादा, शुभेच्छा असतील तुम्हाला आजच्यासाठी आणि एक चांगली गाडी पळाली. येणाऱ्या कालामध्ये तुमचं सुंदर नाव असाच पळू दे आणि खूप सारं नाव करू दे, हीच ईश्वरचरणी प्रार्थना असेल दादा.
धन्यवाद.
धन्यवाद.